मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, माननीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब, आमचे अध्यक्ष काँग्रेसचे नानाभाऊजी पटोले, आता ज्यांच्या भाषणाला चांगलीच धार आली आहे, आमच्या आता लक्षात आलेलं आहे, अशा सन्माननीय खासदार वर्षाताई, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष जयंतरावजी पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे जयंतरावजी पाटील, खासदार सुप्रियाताई, खासदार संजयजी राऊत, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले नसीम खानजी, सर्व उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी आणि सर्व नेते मंडळी, सर्व व्यासपीठ आणि आपण उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, आजची ही सभा 16 तारखेची आता खऱ्या अर्थानं 2 महिने कशी झोडाझोडी करायची याची रंगीत तालीम सुरू झालेली असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. एक अत्यंत चैतन्य महाराष्ट्रामध्ये दिसतं, एक वेगळं स्वरूप महाराष्ट्रामध्ये दिसतं आहे. आम्ही महाराष्ट्राचा दौरा केला, काही गेलो, प्रचंड गर्दी सभांना आपल्या होते आहे. काँग्रेसच्या सभेला ज्या पद्धतीनं काँग्रेसचा विजय म्हणतात तसा महाविकास आघाडीचा सुद्धा विजयाच्या घोषणा लोक देत आहेत. हे फार महत्वाची गोष्ट आम्हाला पाहायला मिळालेली. खरं म्हणजे एक गोष्ट आहे, या सरकारवर तर आरोप करावा तेवढे थोडेच, परंतु पहिली गोष्ट आपण चांगली केली की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड विजय आपण मिळवला. एक संदेश देशाला देण्याचं सुद्धा काम कोणी केलं असेल तर महाराष्ट्रानं केलेलं आहे. लोकशाहीवर ज्यावेळेस आघात होतो, राज्यघटनेवर ज्यावेळेस आघात होतो, त्यावेळेस आपली जनता कशी पेटून उठते हे दाखवून देण्याचं काम महाराष्ट्रानं केलेलं आहे. हे दिसत आहे की अहंकार, कोणाचा अहंकार झाला असेल, कोणाला कोणाचा गर्व झाला असेल, घमेंडी कोणी बनला असेल आणि त्या पद्धतीनं राज्य सत्ता जर वापरणार असतील ते, तर ती घमेंड जिरवण्याची ताकद भारतीय जनतेमध्ये आहे आणि याचं नेतृत्व महाराष्ट्र करत असताना आपण सगळ्यांनी दाखवलेलं आहे. सगळ्या स्वायत्त संस्था तुम्ही गुलाम करून टाकल्या सत्तेच्या, त्यांचा वापर तुम्ही केला, राजकारणाकरता केला, हे जनतेला मान्य नव्हतं. ज्या पद्धतीनं केंद्र सरकार आणि भारतीय जनता पक्ष ज्या प्रकारच्या कारभार त्यांचा 10 वर्षात झाला, याला अत्यंत चांगलं उत्तर हे भारतीय जनतेनं दिलेलं आहे. त्यामध्ये महाराष्ट्राचं कौतुक हे सगळ्यात भारतामध्ये होतंय हे नाकारता येत नाही. खरं आहे की महाराष्ट्राचा आवाज आता केंद्रामध्ये गेलाय, पण एक गोष्ट तुमच्या लक्षात आली की नाही मला माहीत नाही, जो आवाज केंद्रामध्ये गेलेला आहे आणि पार्लमेंटमध्ये जे प्रतिनिधित्व आपण दिलेलं आहे, सुप्रियाताई तर होत्या, त्या आता सगळ्यात सिनियर आहेत.
वंदनाताई चव्हाण आहेत, प्रियंकाताई चतुर्वेदी आहेत, त्या सिनियर, आता रजनीताई पाटील आमच्या मराठवाड्याच्या आहे. पण त्याबरोबर आम्ही आणखी वर्षाताईची जोड मुंबईला पाठवलेली आहे, प्रणितीताई शिंदे पाठवलेले आहेत, शोभाताई बच्छाव पाठवले आहे, प्रतिभाताई धानोरकर पाठवले आहे. सगळ्या वाघिणी आहे, तुम्हाला एवढं सांगतो. इथं वर्षाताईंनी खूप चांगलं सांगितलं. आता तिथं पार्लमेंटमध्ये कळतच नाही की कोण सत्ताधारी आणि कोण विरोधी आहे. त्या सत्ताधाऱ्यावर पूर्णपणे स्वार होण्याचं काम, हवी होण्याचं काम या सगळ्या मंडळींनी केलेलं दिसतंय. भाषणं काय सुंदर पद्धतीने भाषणं करतायत, फाडून खातायत ते भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्या सरकारला. आपल्याला हे दिसलं की राहुलजींचं पहिलं भाषण जे झालं, अक्षरशः ती किती इंचाची, 36 किती 56 इंचाची छाती होती काय, आता किती इंचाची वाटायला लागली? कारण आपण सगळे इंडिया आघाडीचे सगळे पाठीशी होते. राहुलजींची जी ताकद आहे इंडिया आघाडी म्हणून सुद्धा, ही ताकद एक वेगळ्या पद्धतीनं आता काम करत असताना दिसते आहे पार्लमेंटमध्ये. आपल्या सगळ्यांना एक जबाबदारी आता आहे. लोकसभेमध्ये आपण धडा शिकवला, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की अजूनही राज्यघटना आणि लोकशाही कदाचित आता त्यांना धर्मनिरपेक्ष शब्द आठवायला लागलाय, सेक्युलर शब्द आठवायला लागलाय, इकडून तिकडून सेक्युलर, धर्मनिरपेक्ष असा शब्द वापरायला लागले, लोकशाही म्हणायला लागले. घटना त्यांना नको होती ती घटनेवर आता बोलायला लागले. कारण या देशातल्या लोकांना हे मान्य नाही की घटना कोणी मोडीत असेल, या लोकांना मान्य नाही की लोकशाही कोणी मोडीत असेल, या लोकांना धर्मनिरपेक्षा सुद्धा चांगली कळते, ह्या संस्कृतीचा तो भाग आहे. हे भारतीय जनतेनं दाखवून दिलेलं आहे. धर्माचं जातीचं राजकारण आता चालणार नाही हे सांगणार आहे. अशा पद्धतीचं ज्यावेळेस आपण एक संदेश दिलेला आहे, त्यामुळे हे शब्द आता आठवायला लागले, हे खरं आहे. परंतु तुम्हाला हे सांगतो की अजूनही त्यांची जी खरा जो हेतू आहे तो त्यांचा आहेच की कशा पद्धतीनं मतं मिळवायचे आणि काही मुठभर लोकांकरता ती सत्ता वापरायची, हा हेतू भारतीय जनता पक्षाचा संपलेला नाही, हे सुद्धा लक्षात ठेवून आपल्याला काम करावं लागणार आहे. घटनावर अजूनही आघात होण्याची भीती आपल्याला आहे, लोकशाहीवर आघात होण्याची भीती आहे, कारण त्यांचा तो उद्देश आहे हे विसरून आपल्याला चालणार नाही. आणि म्हणून आताच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला जे काम करायचंय ते आता मी फार चैतन्य मी पाहतोय महाराष्ट्रामध्ये, लोक आपल्या बरोबर दिसतायत. लोकसभेपेक्षा ज्यादा ताकद आपल्याला ते देण्याच्या तयारीत आहे. फक्त आपण कसं व्यवस्थित गेलो याला महत्व राहणार आहे. आपल्याला व्यवस्थित जावं लागणार आहे. कारण याला कारण काय असं आम्ही ज्यावेळेस पाहिलं, त्यावेळेस अहंकारी सत्ता बुडवायची ती त्यांना, परंतु आता त्यांना हे बेकायदेशीर सरकार जे काम करते आता राज्यावर, हेच बुडवण्याची जबाबदारी जनतेने स्वतः घेतलेली आहे, तुम्हाला या निमित्तानं सांगतो.
एकंदर पाहतो आपण ज्या पद्धतीचं गठन राज्य शासनाचं झालं हे बिलकुल मान्य नाही लोकांना, बिलकुल मान्य नाहीये. अजूनही गावापर्यंत, खेड्यापर्यंत, शेवटच्या पारावरच्या माणसापर्यंत 50 खोके एकदम ओके हे पोहोचलेलं आहे, लोक विसरलेले नाहीये. तुम्ही मुंबईकर, तुम्हाला बरेचसे तुम्हाला माहीत नसेल, आमचा बैलाचा पोळा असतो, गमतीनं काहीतरी लिहित असतात, त्या बैलाच्या पोळ्यावर सुद्धा अक्षरं लिहिली होते, 50 खोके एकदम ओके. <laughs> आता काय सांगावं तुम्हाला, ही अवस्था आहे. याच्यामध्ये बेकायदेशीर आहे आणि नैतिकदृष्ट्या सुद्धा चुकीच्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षानं राजकारण केलेलं आहे, हे लोकांना माहिती आहे, जाणवलेलं आहे आणि महाराष्ट्राला ते मान्य नाहीये. त्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीनं जाऊन मिळाले, राष्ट्रवादीची फोड करून खरी राष्ट्रवादी खरी शिवसेना हेच हे जनतेनं दाखवून दिलेलं आहे. परंतु ज्या पद्धतीने जाऊन मिळालेत आणि ती सगळी नामावली तिथं तयार झाली, सगळ्यांच्या चौकशा थांबाव्या म्हणून आणि सत्ता मिळावी म्हणून ते सत्ता लोलूप होऊन गेलेले. ही परिस्थिती बिलकुल महाराष्ट्रातल्या जनतेला मान्य नाही, हे सरकार मान्य नाही, हे बेकायदेशीर सरकार हे जनतेचं मत आहे. आपल्याला जावं लागेल, सांगावं लागेल आणि आपल्याला आणखी जनतेबरोबर घ्यावं लागेल. ही जबाबदारी आपल्याला पुढच्या ज्या कालखंडापर्यंत निवडणूक आहे त्यापर्यंत पार पाडण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची सांगेल. या सरकारचा कारभार ज्या पद्धतीने ते बेकायदेशीर आहे तसा बेकायदेशीर कारभार चाललेला आहे. शांतता सुव्यवस्थेचं वाटोळं झालेलं आहे. इथला आमदार एक पोलीस स्टेशनला जातो आणि गोळीबार करतो असा इतिहास कधी नव्हता, तो आता घडत असताना आपल्या सगळ्यांना दिसतोय. आता घडतोय की एक आमदार जातो आणि पोलीस स्टेशनला गोळीबार करतो. अंमली पदार्थाचा हैदोस चाललेला आहे. धनदांडग्यांचे पोरं लोकांना गाड्या घालायला लागले आणि हे वाचवायला जात आहेत. ही शांतता सुव्यवस्थेची प्रश्न आपल्याला पाहतोय. परवाची एक गोष्ट आहे, बदल्यांमध्ये प्रचंड घोटाळे चाललेले आहेत, प्रचंड पैसा उभा करण्याचा कार्यक्रम चाललेला आहे, भ्रष्टाचाराचा अतिरेक झालेला आहे आणि ते मंत्रालय त्याचं केंद्र आहे. एका डीसीपीची तुमच्या बदली झाली मुंबईच्या एका डीसीपीची बदली झाली 13 तारखेला आणि 13 तारखेला सकाळी बदली, दुपारी त्याला सांगितलं का तुझी जागा आहे तिथं तू जाऊन थांब, चलचा, त्याची लगेच कार्यमुक्ती, ते सुद्धा सक्तीनं. आणि पुन्हा काही तासामध्ये ती बदली थांबल्याचा निरोप सुद्धा पुन्हा लगेच पत्र, परत लगेच निरोप. यामध्ये पूर्णपणे आर्थिक घोटाळे चाललेले आपल्याला दिसतात. जमिनीचे जे उद्योग आपण सगळ्यांनी सांगितले, कुर्ल्याची एवढी मोठी बहुमोल जागा जमीन अरे तुम्ही दिली, त्याचा ठराव काय नेमका जर विचारला, ठराव काय केला तुम्ही नेमका, कॅबिनेटमध्ये झाला का, त्याचा ठराव सापडत नाही. एक ओळ आहे फक्त, चार शब्दाची एक ओळ त्याचा आधार घेतला. कुर्ल्याची एवढी बहुमोल हजारो कोटीची जमीन घशामध्ये रेडी रेकनरच्या 25% दरानं घातली, ती परत घेण्याची सुद्धा व्यवस्था नाही का? तुमचं झालं सगळं रिडेव्हलप तर परत असं काही नाहीये, कायमची दिली. हे कसं चाललेलं आहे? आणि तुम्ही खूप नावं घेतले वर्षाताईंनी, पण वर्षाताई वरळी जी डेअरी आहे आरेची आणि जी बहुमोल जागा आहे ती आता किती महत्वाची जागा आहे, तिच्या बाबतीत सुद्धा गुप्त बैठका सुरू आहेत. ते कशी ती जिरवायची, कुठं जिरवायची, कशी जिरवायची, त्यातून पैसा कसा उभा करायचा, हे चित्र पूर्णपणे दिसतंय. भ्रष्टाचाराच्या अनेक गोष्टी आपण सांगू शकतो. महागाई प्रचंड वाढलेली आहे, युवकांमध्ये प्रचंड बेरोजगारीचा प्रश्न निर्माण झालेला आहे, त्याकडे ह्या सरकारचं लक्ष नाही. आणि बहिणा लाडकी नाहीये, यांना सत्ता लाडकी आहे, हेही आपण सगळ्यांनी लक्षात ठेवले पाहिजे. आणि या सगळ्या याच्यावर एकच उपाय, सरकार बदलणं. तुम्हाला खरं सांगतो की उद्धवजींचं भाषण आहे सुरुवातीचं, त्यामध्ये मी पुन्हा एकदा सांगेल की या सत्तेनं केलेलं कामं आणि घोटाळे हे सांगत असताना 2.5 वर्षाचा आमचा कालखंड सुद्धा जाणीवपूर्वक तुम्ही सांगितला पाहिजे की पहिल्या 8 दिवसामध्ये शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं, विना साहाय्य त्याच्या खात्यात जाऊन पैसे पडले. 2 वर्ष आमचे गेले कोरोनामध्ये, आम्ही सगळ्या अनेक प्रश्न निर्माण झाले होते, परंतु त्या प्रश्नामध्ये सुद्धा आम्ही ज्या पद्धतीनं लक्ष घातलं गेलं आणि कोरोनाच्या संकटामध्ये ज्या पद्धतीनं राज्याला सांभाळलं, कुटुंबाला सांभाळलं, उद्धवजींचे ते भाषण अजूनही कुटुंबापर्यंत तुम्हाला पोहोचलेलं तुम्हाला सांगतो. कुठेतरी कुटुंब प्रमुख आपल्याशी बोलतो असं वाटतं. आपण ह्याही गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे की जे काम आम्ही चांगल्या प्रकारचं केलेलं ते सांगण्याची जबाबदारी आपली आहे. या सरकारचे घोटाळे सांगायचे, यांचा बेकायदेशीर स्वरूप सांगायचं, हे सरकार कसं जनतेला मान्य नाही हे समजून सांगायचं आणि यांचे घोटाळे सांगून यांना कायम हद्दपार करण्याचं काम आपल्याला येत्या निवडणुकीमध्ये करायचं. त्याची सुरुवात आज प्रचाराची आपण करतो आहोत. आपल्या सगळ्यांना खूप शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो.